जशी जशी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे तसे तसे महाविकास आघाडीतील वाद चव्हाट्यावर येत आहेत. महाविकास आघाडीतील जागा वाटप हे ताणून धरल्या गेलं आहे असं काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे गट शिवसेनेला संपवण्यासाठी प्रयत्न करतय असा दावा सुद्धा काँग्रेसच्या नेत्यांकडून करण्यात येतो आहे. परिस्थिती एवढी बिकट झाली आहे की काँग्रेसकडून मैत्रीपूर्ण लढत करण्याचा इशारा देण्यात आलाय. सध्याच्या घडीला महाराष्ट्रातील चार असे मतदारसंघ आहेत जिथे काँग्रेस व उद्धव ठाकरे गटाच्या या अंतर्गत भांडणाचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होण्याची दाट शक्यता आहे. आता हे चार मतदारसंघ कुठले व तिथे लोकसभेचं गणित काय असणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या यादीत पहिला मतदारसंघ आहे सांगलीचा. सांगलीच्या उमेदवारावरून काँग्रेस व ठाकरे गटामध्ये उघडपणे वाद झालेले दिसून येत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाची ताकद नाही. सांगली हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला मिळावा अशी जाहीर वक्तव्य काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी यापूर्वी केली आहे. मात्र तरीही उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीला विश्वासात न घेता परस्पर चंद्रहार पाटील यांची सांगली लोकसभेतून उमेदवारी जाहीर केली आहे. आता या परिस्थितीत सांगली काँग्रेसच्या नेत्यांकडून बंडखोरीची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात टोकाची भूमिका घेणाऱ्या विश्वजित कदम यांच्याकडून सांगली लोकसभेत उद्धव ठाकरे यांना कुठल्याही मदतीची अपेक्षा नाही. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस व ठाकरे यांच्या वादात महायुतीच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या संजय काका पाटील यांचा फायदा होण्याचा अंदाज आहे. पुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेस फार पूर्वीपासून आग्रही आहे. मात्र सांगलीप्रमाणेच उद्धव ठाकरे यांनी या मतदारसंघात सुद्धा काँग्रेसला विश्वासात न घेता अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते संजय निरुपम व maharashtra काँग्रेसचे अन्य पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्यावर चांगले चिडलेले दिसून येत आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. मात्र या मतदारसंघावर दावा ठोकत परस्पर स्वतःचा उमेदवार उद्धव ठाकरेंनी उभा केल्याने काँग्रेस पक्षात नाराजी आहे. संजय निरुपम यांच्या नेतृत्वातील मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी तर या मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवारासाठी प्रचार करण्यास साफ नकार दिला आहे. ठाकरे व काँग्रेसच्या या मतदारसंघातील अंतर्गत वादामुळे मतविभाजनाची दाट शक्यता आहे, ज्याचा थेट फायदा महायुतीच्या उमेदवाराला होणार आहे. या यादीत तिसरा मतदारसंघ आहे नागपूर जिल्ह्यातील रामटेकचा. शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असलेला रामटेक लोकसभा मतदारसंघ यंदा काँग्रेसने बळकावलाय, ज्यामुळे उद्धव ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्यांमध्ये प्रचंड नाराजीचं वातावरण आहे. काँग्रेसने या ठिकाणी रश्मी बर्वे यांना उमेदवारी जाहीर केली होती, मात्र त्यांचे जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यानं आता त्यांचे पती श्यामकुमार बर्वे या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार असणार आहेत.
दुसरीकडे हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला दिल्यानं ठाकरे गटाचे रामटेक येथील दिग्गज नेते सुरेश साखरे यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. साखरे यांच्या या निर्णयामुळे महायुती विरोधातील मतं या दोन नेत्यांमध्ये विभाजित होणे अटळ आहे. त्याचवेळी या मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राजू पारवे हे पूर्वाश्रमीचे काँग्रेस नेते व आमदार आहेत. त्यामुळे महायुतीच्या मतांसह काँग्रेस पक्षाचीही काही मतं पारवे यांना मिळण्याची शक्यता आहे. एकीकडे भक्कम झालेली महायुतीची मतं तर दुसरीकडे आपापसात फुटलेली महाविकास आघाडीची मतं, यामुळे रामटेक लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार जिंकणे जवळपास निश्चित मानले जाते आहे. या यादीत चौथा व शेवटचा मतदारसंघ आहे मुंबईतील दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ. सध्याच्या घडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे राहुल शेवाळे या ठिकाणी खासदार आहेत. ठाकरे गटाने या ठिकाणी माजी राज्यसभा खासदार अनिल देसाई यांची उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र परत काँग्रेसला विश्वासात न घेता ही जागा जाहीर केल्याने मुंबई काँग्रेसच्या नेत्यांमध्ये असंतोषाचं वातावरण आहे. मुंबई दक्षिण मध्य मतदारसंघात अनुसूचित जातींची मतं निर्णायक ठरतात. त्यामुळे काँग्रेसकडून वर्षा गायकवाड या मतदारसंघासाठी आग्रही आहेत. काँग्रेस पक्षाने सुद्धा वर्षा गायकवाड यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलं होतं. मात्र उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी स्वतःचा उमेदवार परस्पर जाहीर केल्यानं वर्षा गायकवाड चांगल्या संतापल्या आहेत. दबावाच्या राजकारणाला बळी पडून जर ही जागा उद्धव ठाकरे गटाला गेली तरी या ठिकाणी काँग्रेस कार्यकर्ते ठाकरे गटाच्या उमेदवारासाठी काम करणार नाहीत असं खुद्द काँग्रेस नेत्यांनी जाहीर केलंय, ज्याचा फायदा थेट महायुतीच्या उमेदवाराला होणार आहे. याशिवाय भिवंडी, दक्षिण मुंबई व अन्य काही मतदारसंघांमध्ये काँग्रेस विरुद्ध उद्धव ठाकरे गट असा वाद सुरू आहे, जो भाजपच्या पथ्यावर पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात निवडणूक लढायला निघालेली महाविकास आघाडी निवडणूक काळात आपापसात गुंतून पडली आहे. याचं किती नुकसान महाविकास आघाडीला होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.